नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शिव्या बंदीचा शासन निर्णयासाठीचे सरपंच शरद आरगडे यांचे आमरण उपोषण आश्वासनानंतर चौथ्या दिवशी स्थगित. नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामपंचायतीने केलेल्या ग्रामसभा ठरावाप्रमाणे शिव्याबंदी व विधवा महिला सन्मान बाबतीत शासन निर्णय जारी करून माता भगिनींचा जागतिक महिला दिनी सन्मान करावा या मागणीसाठीचे सरपंच शरद आरगडे यांचे आमरण उपोषण चार दिवसानंतर आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आलेले आहे. सौंदाळा ग्रामपंचायतीचे सरपंच शरद आरगडे यांनी दिनांक आठ मार्च रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून गावातील सिद्धेश्वर मंदिराच्या सभा मंडपात बेमुदत उपोषण सुरू केले आहे. ते चौथ्या दिवशी मागे घेतले आहे. सौंदाळा ग्रामपंचायतीने ग्रामसभेत शिव्याबंदी व विधवा महिला सन्मान बाबत ठराव घेऊन मंजूर केले आहेत. ज्या स्त्रीच्या उदरात नऊ महिने राहून आपण जन्म घेतो त्या पवित्र देहाला शिव्या देऊन अर्वाच्य भाषेत बोलून आपण अपमानित करतो. वास्तविक भांडण झाल्यावर मोठ्याने ओरडून ओरडून शिव्या देत असताना तिथे माता भगिनींचा काही संबंध नसतो, परंतु तमाम महिलांना तेथे अपमानित केले जाते. तसेच शिव्यांचे रूपांतर मोठ्या वादात होऊन पोलीस स्टेशन कोर्टापर्यंत हे प्रकरण जाते. त्यामुळे वेळ, पैसा व मानसिक त्रास सहन करावा लागतो. म्हणून सौंदाळा ग्रामपंचायतीने शिव्याबंदीचा ठराव करून माता भगिनींचा सन्मान केला आहे. शिव्या देणाऱ्या व्यक्तीस पाचशे रुपये दंड आकारण्यात येतो. त्यामुळे शिव्या देणे थांबले आहे. तसेच पतीचे निधन होण्यामध्ये स्त्रीचा कुठलाही दोष नसतो, परंतु तिचे कुंकू पुसणे, जोडवे काढण्यापासून सुरुवात होते. ते तिला धार्मिक किंवा कौटुंबिक लग्न समारंभात सहभागी केले जात नाही. तिला पांढऱ्या पायाची उपमा देऊन अपमानित केले जाते. परंतु पतीच्या निधनानंतर कुटुंबाची जबाबदारी कुटुंब प्रमुख गेला म्हणून तिच्यावर येते. तिला समाजाने धीर देणं गरजेचं असतं. विधवा महिलेवर मुलांच्या शिक्षणाची, कुटुंब खर्चाची, वृद्ध सासू सासऱ्यांची औषध उपचाराची खर्चाची जबाबदारी असते. अशावेळी तिला विधवा म्हणून समाज तिच्याकडे अबला, कमकुवत नजरेने बघतो. काही विधवांचे अतिशय लहान मुलं असतात, त्यांना बापाच्या सावलीची व तिला पतीचीही गरज असते. अशावेळी तिला जर पती गेल्यानंतर पुनर्विवाहास परवानगी दिली तर कुटुंब पुन्हा व्यवस्थित होऊन जीवन आनंदी होऊ शकते. म्हणून सौंदाळा गावाने विधवा प्रथा बंद करून विधवांना धार्मिक व कौटुंबिक तसेच लग्न समारंभात सहभागी होण्याची परवानगी देऊन त्यांना कुंकू, टिकली, सौंदर्य प्रसाधनाची दागदागिने, मंगळसूत्र घालण्यास सांगून विधवा पुनर्विवाह परवानगी दिली आहे. महाराष्ट्र शासनाच्या सर्व लाडक्या बहिणींचा शिव्याबंदी विधवा सन्मान कायदा करून त्यांना चांगले जीवन जगता यावे यासाठी वरीलप्रमाणे महिलांच्या सन्मानार्थ शासन निर्णय जारी करावा, अन्यथा जागतिक महिला दिन शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महिला दिनी सौंदाळा ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करू असे निवेदन मुख्यमंत्री व प्रशासनाला दिले होते. मात्र त्याची दखल न घेतल्याने श्री आरगडे यांनी सौंदाळा येथील सिद्धेश्वर मंदिराच्या सभामंडपात आमरण उपोषण सुरू केले होते. आज चौथ्या दिवसानंतर आमदार विठ्ठलराव लंघे यांनी महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना भेटून याबाबत चर्चा करून निर्णय घेणार असल्याचे सांगितले. तसेच गटविकास अधिकारी संजय लखवाल यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी चर्चा करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिव्या बंदीचा ठराव घेण्यासंदर्भात जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीला सूचना देण्याची असलेली मागणी कळवलेली आहे असे सांगितले. यावेळी सरपंच संघटनेचे मार्गदर्शन दिनकररावजी गर्जे आणि निमगावचे सरपंच भिवाजी आगाव कोठा, सरपंच प्रमोद गजाभार वजनारवाडी, सरपंच महादेव दराडे भेंडा बुद्रुक, सरपंच नामदेव निकम भेंडा खुर्द, सरपंच वैभव नवले नजीक चिंचोली, सरपंच वनमाला चावरे सुरेश नगरचे सरपंच कल्याण उभेदळ, फतेपूरचे सरपंच बाबाभाई शेख, सौंदाळा गावचे बाळासाहेब अर्ग आरगडे, सचिन आरगडे, गणेश आरगडे, मधुकर आरगडे, दिगंबर आरगडे, भीमसेन गरड, विशाल बोधक, भाऊसाहेब आरगडे, चंद्रकांत आरगडे, मारुती आरगडे, ज्ञानदेव चामोटे, कृष्णा चामोटे, दत्तू चामोटे, कोमल आरगडे, श्रद्धा आरगडे, मंगल बोधक, उषा बोधक, संगीता बोधक, पुष्पा आरगडे, मीरा आरगडे, नंदा आढागळे, कावेरी आडगडे, राणी आरगडे, अलका आरगडे, रेखा आरगडे, कांता आरगडे, अर्चना आरगडे, मंगल बोधक, ज्योती बोधक, संगीता आडागळे, सुमन आडागळे आदी मोठ्या संख्येने हजर होते.
कायदेशीर त्यांच्यावर त्यांनी ठराव घेतला होता. त्यांनी दंडाचे त्यांनी एक ठराव केला होता आणि फक्त ठरावच केला नाही, त्याची अंमलबजावणी त्यांनी चालू केली, काही लोकांना दंड पण केला. त्याच ठरावाच्या अनुषंगाने हा ठराव सगळे राज्यभरातील सगळ्या ग्रामपंचायतींनी घ्यावा आणि यासाठी शासन निर्णय यावा असे यासाठी ते आपले सौंदाळा ग्रामपंचायतीचे सरपंच श्री शरदराव आरगडे आज उपोषणाला बसलेले आहेत. पण कोणताही जर ठराव
नावाचा उच्चार करू नये, नुसता उच्चार करत नाही तर तिच्या प्रायव्हेट पार्टचा उद्धार करतो. अरे माय म्हणजे काय, आई म्हणजे काय, याचा सगळा इतिहास आतापर्यंत आपण वाचत आलो आणि ऐकत आलो. छान ते आई हे पुस्तक सांगितल्यासारखे आईवर लिहिलं, कारण तुमच्या आईचा असा उद्धार करता जन्म घ्यायला आई लागते, ओवाळायला बहीण लागते,
माईक जवळ घेऊन जा थोडा तुम्ही. माईक जवळ का?
ओवाळायला बहीण लागते. मग असं जर आहे तर मग आपण हे सगळ्या गोष्टी अशा का लोकांना सांगू नये? कुठल्याही कीर्तनात त्याच्यात अशी ठराव केली सांग सांगितली जात नाही. तेव्हा माईचा उद्धार करू नका आणि ही जी चळवळ आहे अशी कडेला न्या, सगळेजण मिळून तुम्ही लढत राहा. मला सुधार करेल. शुभेच्छा आहेत यामध्ये त्यांना.
याच्या.
महाराज
ज हा सरपंच संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलात, गावातीलही सर्व महिला भगिनी या ठिकाणी आलात. खरं बघायला गेलं तर महिना दोन महिने झाले का काहीतरी आंदोलन आपलं असतं आणि त्या आंदोलनाचं खरी ताकद हे का सुचतं तर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं, तुमच्या सर्वांच्या पाठिंब्यामुळं. मी करणार आहे, मला माहिती आहे माझ्या मागं कोण कोण येणार आहे. ह्या हिमतीनं खरं पाहायला गेलं तर मी ते आंदोलन सुरू करतो आणि खरोखर तुमच्या सगळ्यांचं पाठबळ मला कायम मिळत आलंय. कुठंतरी समाजामध्ये बदल झाला पाहिजे हा विचार मनात आला. मगाशी अनेकांनी उदाहरण सांगितले, राजाराम मोहन राय असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांनी कशा कशा विधवा प्रथा बंद केल्या. हे सगळं करत असताना आपल्या आपण ज्याला खरं दैवत मानतो ते छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण ह्या गोष्टीमध्ये मात्र महिलांच्या बाबतीत विसरून जातो. त्यांनी त्यावेळेला सांगितलं चारशे वर्षापूर्वी परस्त्री माते समान कशी मानली पाहिजे, त्यांच्या वागण्यातून त्यांनी दाखवून दिलं. आणि आज आज मात्र त्या स्त्रीचा सर्रासपणे अपमान केला जातो. शिव्या देताना कधीही कोणी विचार करत नाही की आपण ज्या शिव्या देतोय त्याच पद्धतीचे शरीर आपल्या आईचं पण आहे, बहिणीचं आहे, मुलीचं आहे. आणि हे थांबलं हे थांबलं तर एक लक्षात घ्या की ज्या स्त्रीच्या उदरामध्ये नऊ महिने राहून पुरुष जन्म घेतो ते तो स्त्रीदेह किती पवित्र आहे आणि आपण त्याला अर्वाच्य शब्दामध्ये नाव ठेवतोय, अपमानित करतोय. हे थांबलं पाहिजे. याच्यासाठी हा विचार आमच्या मनामध्ये आला. विधवा महिलांच्या बाबतीमध्ये तोच प्रकार झालाय. त्यांचा कुठेही संबंध नसतो पती जाण्यामध्ये, मात्र त्यांना पती गेल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने समाज त्यांना जखडून ठेवतो, त्यांना बाहेर येऊ देत नाही. जसं पुरुषाला वाटतं आपली पत्नी गेल्यानंतर मुलांसाठी का होईना लग्न केलं पाहिजे, तसं स्त्रीचं पण आहे ना, परंतु तिला स्त्रीला ते कुठेही स्वातंत्र्य दिलं जात नाही. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आम्ही हा विचार केला. सौंदाळा ग्रामपंचायतीने शिव्याबंदीचा ठराव घेतला आणि त्या शिव्याबंदीच्या ठरावासाठी इथं सुखदेव भाऊ आहेत फुलारी, आमचे मित्र आहेत सुनील भाऊ गर्जे, अशा पत्रकारांनी त्याला चांगली प्रसिद्धी दिली आणि त्याचा परिणाम असा झाला, वर्तमानपत्रातून ज्यावेळेस हे पुढं आलं त्याचा परिणाम चॅनलला गेलं, टी व्हीला सगळीकडे बातम्या झाल्या. आणि काल मी बातमी वाचली, अकोट ता तालुक्यामध्ये उमरा म्हणून गाव आहे, तिथं सुद्धा आमच्याच पद्धतीनेच त्यांनी ठराव मंजूर केला. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता हा विषय कुठेतरी ठिणगी पेटलेली आहे, ही याची सुरुवात झालेली आहे.
बीडीओ साहेब, तुम्ही जर मनावर घेतलं, आता सरपंच संघटनेने आम्ही ठरवलंय नेवासा तालुक्यामध्ये तुम्ही पण एक सूचना काढा की प्रत्येक ग्रामपंचायतीने असे ठराव घ्यावेत म्हणून आम्ही पण त्याचं सहकार्य करणार आहे. आणि आपल्यापासून ही सुरुवात आपण एकदा सीओ साहेबांची वेळ घेऊन त्यांना भेटू, जिल्ह्यात राबून. आता जसं आमदार साहेबांनी सांगितलं, आठ तारखेला भेंडा बुद्रुक ग्रामपंचायतीने सुद्धा तो ठराव घेतलाय. म्हणजे आता आपण अशा पद्धतीने जर सीओ साहेबांशी भेटू, तो आमदार साहेबांनी सांगितलं तसं मंत्र्यांना भेटू, या बाबतीमध्ये शंभर टक्के शासन निर्णय होईल याची मला तरी खात्री आहे. आणि अशा पद्धतीने शासन निर्णय जर माझ्या आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून झाला तर मला वाटतं जीवनाचं सार्थक झालं. कुठंतरी आपल्यासारखं छोटंसं एक गाव अशा निर्णयाच्या सुरुवात केली आणि तो निर्णय आपल्यामुळे जर महाराष्ट्रामध्ये होत असेल तर त्याचं खरंच एक सार्थक झाल्यासारखं होईल. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, मला पाठिंबा दिला. बीडीओ साहेबांनी पण सांगितले नेवासा तालुक्यातून आपण सुरुवात करू आणि पुढच्या हप्त्यामध्ये आपण मंत्रालयामध्ये जाऊ आणि याचा आणखी एक पाठपुरावा करू. मी आपणा सर्वांचे मनापासून आभार मानतो. अशीच शाबासकीची थाप, असाच पाठिंबा मला कायमस्वरूपी आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
हा, इथं इथं इथंच आहे. हा, इथं.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.